नमस्कार, मी भूषण खैरनार. अ, मी अ, सर्व पुणेकर नागरिकांना आवाहन करू इच्छितो की अ, सचिन रमेश खिवसरा ह्या नावाचा व्यक्ती ही प्लॉट खरेदी विक्रीच्या धंद्यामध्ये बऱ्याच लोकांना फसवणूक करतो आहे. चुकीचे डॉक्युमेंट दाखवून तो अ, लोकांची फसवणूक करतो. ज्या विशेषतः ज्या लोकांना जास्त माहिती नाही आहे, ओके, त्या लोकांची ते बरोबर तो अ, अ, त्यांच्यातून तो ब म्हणजे अ, माहिती हां माहिती काढतो की यांना काय जास्त माहिती नाही आहे.
दुपटीनस.
त्यानुसार तो ब- चुकीचे जागा दाखवेल, चुकीचे डॉक्युमेंट दाखवेल आणि खरेदी करेल. खरेदी खत ते होतच नाही. ते एकतर तो सा साठेखत आणि पॉवर ऑफ अटर्नी असं करूनच तो सोडतो. आणि शक्यतो आता माझ्या बाबतीत तर असं झालं आहे की अ, मृत व्यक्तीची जागा त्याने म्हणजे दहा वर्ष अ, पूर्वी वारलेल्या माणसाची जागा त्याने मला विकली आहे, ते पण रजिस्टर्ड साठेखत करून. ही खूप मोठा गुन्हा आहे. अ- अशा प- पद्धतीचे बरेच त्याचे लिंक असू शकतात. तर अ, सर्व पुणेकरांनी सावधान व्हावं. रम सचिन रमेश खिवसरा या नावाने.
तुमची एकूण किती फसवणूक झालेली आहे?
माझी एकूण तेहतीस लाखाची फसवणूक त्या माणसाने केलेली आहे. दोन ते तीन जागा वेगवेगळ्या जागा दाखवून आणि त्या तिन्ही जागा चुकीच्या होत्या असं आहे.
आता सध्या त्याची म्हणजे तो कुठं आहे, काय?
अ, आता अ, सचिन खिवसरा हा अ, कारागृहात आहे. येरवडा अ, जेलमध्ये तो अ, दुसऱ्या गुन्ह्याखाली अटक आहे त्याला. एक असे त्याच्या माझ्या माझ्या माहितीनुसार तीन ते चार गुन्हे त्याच्या आत्ता चारशे वीस चारशे सहा कलमाच्या अंडर आत्ता तो अ, अटक झालेला आहे.
असे एकूण किती गुन्हे दाखल आहेत त्याच्यावर? सर, थोडक्यात तुम्ही न माईक नका बोला.
नमस्कार. माझं वैयक्तिक पुणेकरांना एकच आव्हान राहील की सचिन रमेश खिवनसरा अशा व्यक्तीपासून आपण सर्वांनी एक पुणेकर किंवा एक नागरिक म्हणून जागृत राहावं आणि आपापली पैसे, आपापले कष्टाचे पैसे हे योग्य ठिकाणीच तुम्ही इन्व्हेस्ट करावे, शहानिशा करून इन्व्हेस्ट करावे, जेणेकरून भविष्यात कधी कोर्टाची, पोलीस स्टेशनची अशी पायरी चढता कामा नये. कारण हा मनस्ताप खूप होतो. आज आपण पोलीस स्टेशनला जातो, कोर्टात जातो, पण आपल्याला न्याय हा लगेच मिळत नाही. ह्याला खूप वर्षानुवर्ष जातात आणि आपल्याला मानसिक खूप त्रास भोगायला लागतो. आर्थिक तर आपला लॉस होतोच होतो, पण मानसिक पण लॉस होतो. यासाठीच मी स्वतः पुणेकरांसाठी किंवा पुण्याच्या बाहेर राहणाऱ्यांसाठी पण जर रमेश सचिन रमेश खिवनसरा याच्या विरोधात जर तुमच्याकडे काही तक्रार असेल तर तुम्ही माझ्याशी संपर्क साधा. मी प्रत्येकाच्या केसेस, प्रत्येकाच्या कोर्टाचे लागणारे फीज, काही चलनं असतील किंवा काही वकिलांचे प-, पैसे असतील, कोर्ट फीज असतील किंवा वकील फीज असतील, सगळा स्व-, स्वतः मी वैयक्तिक पैसे खर्च करायला तयार आहे. हे मी ह्यासाठी सांगू इच्छितो की जर आपण सगळे एकवटलो, जर तुमच्या मीडियाच्या मार्फत जर लोक जागृत झाले आणि लोक जर पुढे आले आणि जर लोक, लोकांनी जर इकडे पुढे चलून जर अशी कारवाई करण्यात त्यांनी जर पुढे दाखवलं तर आपण सर्व अशा फ्रॉड, अनेक लोक फ्रॉड असतील अशा प्रकारची, तर ह्या सगळ्या लोकांना एक चाप बसेल आणि एक अशा लोकांना एक आपण म्हणतो ना की त्यांना एक हे मिळेल की असा पण एक व्यक्ती पुण्यामध्ये आहे की असं काही जर फसवणूक झाली तर तो फ्रीमध्ये स्वतःचे पैसे खर्च करून त्या लोकांना न्याय मिळवून देऊ शकतो.
बरोबर.
म्हणजे जेणेकरून अशी लोक ही अशा फसवणुकी अशा लोकांना, आता मी यांना गोरगरीब म्हणणार नाही, हे चांगले मोठ्या कंपनीचे मालक आहेत, पण
सर ऐका ना, तुमची ओळख सांगा आणि अशापासून फसू नये म्हणून काय कागदपत्राची दक्षता घेतली पाहिजे हे सांगा.
मी स्वतः अंकित वनवे पाटील, मी स्वतः व्यावसायिक आहे. माझे खूप चांगल्या पद्धतीने व्यवसाय सगळे चालतात, त्याच्यामुळं माझं आर्थिक काही असं हे नाही आहे. आणि नागरिकांनी दक्षता घ्यायची म्हणजे नागरिकांनी जसं आता तुमच्याच बंधू भगिनींनी सांगितलं, सर्च रिपोर्ट म्हणा, प्रॉपर्टीचे ओरिजिनल डिटेल्स म्हणा किंवा डॉक्युमेंट्स सॉरी डॉक्युमेंट्स म्हणा, आणि वैयक्तिक तो व्यक्ती व्यक्ती यांनी जशी चूक केली की व्यक्तीला न भेटून, व्यक्तीपर्यंत न पोचून डिरेक्ट एजंटच्या मार्फत एजंटच्या अकाउंटला पैसे टाकणे, हे करणे, एजंटवर एवढा विश्वास ठेवून व्यवहार करणे, अशा चुका फक्त भविष्यात घडायला नको. व्यवहार करा, असं नाहीये की आज मग तुम्ही जमीन घेऊच नका, तुम्ही घरं घेऊच नका, तुम्ही असं काही करूच नका, असं नाही. तुम्ही करा, पण सर्व कागदपत्रांची चाच पडताळणी करून करा, कारण याच्यामध्ये सब रजिस्टर पासून सगळी लोक आज जॉईंट आहेत असा आमचा दाट संशय. नाही तर मयत माणसाचं डॉक्युमेंट होऊ कसं काय शकतं?
होऊच शकत नाही, कारण आधार वगैरे व्हेरीफाय कसं होणार?
होऊच शकत नाही ना. आधार कार्ड, फिंगरप्रिंट, आणि ते पण असं पूर्वीच्या काळात नाही झालंय, दोन हजार एकवीस बावीस मध्ये झालेलं आहे, एकवीसला झालंय.
एकवीसला डॉक्युमेंट झालं.
म्हणजे यामध्ये आणि सब रजिस्टर व्हीआरएस घेतो, व्हीआरएस का घेतो? चांगला धडधाकट चालणारा माणूस, बोलणारा माणूस व्हीआरएस घेतो का घेतो? याची चौकशी, याची सखोल चौकशी ही पोलिसांमार्फत होणे आवश्यक आहे. आम्ही फक्त तुमच्या मार्फत एक आमची मागणी आणि एक आमचं आव्हान पुणेकरांना आम्ही पोचू शकतो. बाकी
फक्त एवढा एक प्रश्न आहे की या व्यवहारात सरकारी कोण कोण दोषी आहेत, म्हणजे सरकारचे?
प्राथमिक प्राथमिक जर आपण बघितली सगळी कागदपत्र तर सब रजिस्टर हेच दोषी दिसतात, पण त्यांच्या मागे कुठली लिंक आहे, त्यांच्या मार्फत हा सचिन खिवनसरा कुणाच्या मार्फत सब रजिस्टरकडे गेला, कुणा कोण कोण त्यांच्यामध्ये होतं, मग तिथली कोण गावची मंडळी होती का, कोणी नेते मंडळी होती का, ह्या सगळी पोलीस स्टेशन किंवा पोलीस संबंधित अधिकाऱ्यांचं ते चौकशीचा भाग राहील. पण पुन्हा एकदा आव्हान करतो, हात जोडून आव्हान करतो, अशा भामट्या लोकांपासून आपले आपलं तुम्ही आर्थिक फसवणूक ही स्वतःची टाळा. आणि तुमच्याकडे जर अशा सचिन खिवनसराबाबत केसेस असतील माझ्याकडे या, मी स्वतःच्या खर्चाने परत एकदा सांगतो सगळी कायदेशीर प्रक्रिया करेन.
धन्यवाद.
सगळ्यांची धन्यवाद.